सरकारनं कांदा खरेदीचं उद्दिष्ट हे आधीच जाहीर केलं, परंतु आपला रब्बीच्या हंगामाची आवक सुरू होऊन आता जवळपास 3 महिने पूर्ण झाले. फेब्रुवारीच्या मध्यापासून आवक हळूहळू सुरू झाली होती. एप्रिल महिन्यामध्ये आवक मोठ्या प्रमाणात वाढली. मे महिन्यात देखील चांगली आवक राहिली. आता या 2.5-3 महिन्यामध्ये सरकारनं खरं तर कांद्याची खरेदी सुरू करणं गरजेचं होतं, परंतु जाणकारांचं असं म्हणणं आहे की नुकताच कांदा काढल्यानंतर कांद्यामध्ये ओलावा जास्त असतो, साठवणुकीमध्ये त्याची सड देखील मोठ्या प्रमाणात, त्यामुळे नाफेड आणि NCCFनं उशिरा कांदा करण्याचं ठरवलं असं असू शकतं असा अंदाज व्यक्त केला आहे. परंतु कांद्यामधला ओलावा कमी होण्यासाठी शेतकरी प्रयत्न करत असतात. नाफेड आणि NCCFनं कांद्याची गुणवत्ता जर जाहीर केली असती तर त्यानुसार शेतकऱ्यांनी नाफेडला कांदा दिला असता. कारण जर समजा नाफेडनं चांगला रेट जाहीर केला असता तर शेतकऱ्यांनी ओलावा कमी करून कांदा चांगला सुकवून किंवा वाळवून नाफेड आणि NCCFला दिला असता असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. थोडक्यात काय की जेव्हा आपल्या कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणात पडलेले होते, कांदा उत्पादकांना उत्पादन खर्चापेक्षा देखील कमी भाव मिळत होता, त्या काळामध्ये नाफेड आणि NCCF बाजारामध्ये आलं नाही.